चालव रमा. काय बापा या बायकोची सवयच झाली बापा रोजची, चालवो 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 चालवोच करायला लागते बापा. हट नेतातली बापा मी एक तर त्या टकल्या वानाच्या नवऱ्याला नाही टाकली आणि अजून या लेट वानाची भाऊजाई हिला नाही टाकली. हट लेकाचा काय लोक आले मा संग बापा, काय लोक भेटले मले.
इंदिरा इंदिरा
आवा आवा पडशील मा अंगावर, देशील मले उडून. कोण बापा हे बायको धावून राहिले, काऊन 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 धावून राहिले? काय भेटलं, काय घबाड भेटलं काय बापा? हा
नाही घबड कायचं भेटते ह्या जमान्यात, भेटली असतं तर का तेव्हापाशी धावत आली असती मी, एकटीच नाही ठेवली असती दबून. अब घबाड गिबाड नाही भेटलं व. हा काही आमचा प्लॅन झाला, म्हटलं चालली का तू घाई असन तुला चालली जाशील म्हटलं ठेल्यावर तर जाऊ नको आज, त्याच्यासाठीच मी धावत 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 आली तुझ्यापाशी.
बापा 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 कायचा प्लॅन झाला वा मला माहित नाही. प्लॅन झाल्यावर मापाशी येता धावत धावत, पहिले नाही सांगत.
अहो आठवणच नाही इंदिरा, आम्ही बसलो होतो, बसता बसता पार्टी करावं काय व, असं करावं काय व, तसं करावं काय व, करत करत हे मुन्नी म्हणते चला जंगल कॅम्पिंग मागच्या वर्षी सारखं.
असं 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 हा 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 जंगल कॅम्पिंगचे प्लॅन झाला काय? मग कोण कोण चालले आता मग?
तर ह्या वर्षी माणसंही उबकले इंदिरा, माणसं बाया आपण सगळे, तूही चाल.
बापा माणसं बी जमून काय तर मग, बायका माणसं एकत्र जमून काय? ते माणसं अलग चराटी ओढन आणि बायका अलग कतर कतर करन. हा चालन काय त्या जंगलामध्ये युद्ध होईन ना मग? हा माणसं बायकायचं. हा
त्यानं बोलीच करून घेतली ना व इंदिरा, आम्हाला आमच्या मतानं करू द्याजा, खाऊ पिऊ द्याजा, तुम्ही तुमच्या मतानं कर जा, राहू संग एकत्र, पण खाणं पिणं त्याले जे वाटन ते खातीन, आपल्याला जे वाटन ते आपण खाऊ.
असं मग ते चालते बा, मग वांदा नाही येणार ना. मग राहायचं राहायचं कसं?
रावाचं दोन तंबू बांधू म्हणते, एका तंबूत बाया आणि एका तंबूत माणसं,
आणि एका तंबूत खावा पिवाचं सामान बनवणं खाणं पिणं तिथं.
हा जमते तसं जमते. मग कधी जावं लागते तर मग उद्या काय? उद्या जाऊ ना मग. आज आता मी ठेल्यावर चालली जाता तर जाऊ द्या मुले, उद्या चालू जाऊ मग.
आजच जाऊ म्हणतेत ना व, आजपासूनच सुरू करायची आहे ना, आज आता चार एक वाजता निघून जाऊ म्हणते
कोण म्हणते?
सगळे माणसं म्हणते.
असं काय सगळे माणसं म्हणतात काय? मग आजच जायचं आहे काय तर मग? आता मग मी तयारी मोडू काय आता चालली होती तर?
हा मोड काही नाही होत, चार पाच दिवसात वापस येऊन जाऊ. आणि तुझ्या घरच्या बुवाले बी घेजो, वासुदेव भाऊले त्याले बी घे. आता माणसं येऊन राहिले तर त्याच्या माणसाले कायले ठेवतं, घे त्याले बी संग, चांगले आहे.
काय करते ना ते जंगलामध्ये कॅम्पिंग? काही समजते का त्याले कॅम्पिंगचा? सी बी येते का क बी येते का त्याले काहीतरी?
अहो घे, काय होते माणसा बरोबर माणसं राहतीन, मजा मस्ती करतीन, पार्ट्या करतीन, घे त्याले बी बिचारायले निरा वावरा वावरात कुठ होतं बिचारायले.
असं म्हणता काय? बरं बाप्पा मग घेतो त्याले घेतो, आम्ही दोघं येतो मग. तुम्ही दोघं दोघं जेवून राहिले का मग सगळे?
हो सगळे दोघं दोघं.
हा तर ठीक आहे ना मग, ठीक आहे. अजून काय म्हणू आता?
अरे शांते, ए शांते इकडे येता बरं.
आता काय म्हणतात गडे हे?
चला तर काय म्हणते तर, केला काय प्लॅन रद्द तर?
अरे या लवकर, टाइम नाही.
हो येतो, आलोच.
रमाला सांगून देतो बाई.
काय एक वेळा बायाईले विचारून घेवा म्हणतो, नाही तर मायाबीन हे नाही आणलं न ते नाही आणलं, हे काहून आणलं न ते काहून आणलं, पंधाना उदून या बराचा राहते मग बायाचा.
काय व गोल्याचे बाबा काय म्हणता, काय गेलेच नाही का अजून? जा ना पटकन, मग सामान सुमान आणायला उशीर होईल ना. मग काही चालता बाबा तिकडे जंगलामध्ये तंबू गिंबू बांधायचे आहे, काड्या गिळ्या जमा करायच्या आहे.
हा आल्या काय, आम्ही चाललो आम्ही चाललो सामान सुमान आणाले, म्हटलं विचारून घेतो तुम्हाला काय काय आणायला लागते तर तंबू किती आणायला लागते, म्हणजे किती लोक किती जमले, किती लोक येऊन राहिले एवढं सांगा, मग त्यानुसार आम्ही तंबू घेऊन येतो मग. हं? तसं एक तर आहे तुमच्यापाशी.
हो मागच्या वर्षीचा एक आहे, आम्ही चारच जणी गेलतो मागच्या वर्षी.
आता किती येऊन राहिले तर मग ते सांगा, कोण कोण येऊन राहिलं?
आता पहा आम्ही दोघं तुम्ही दोघं म्हणजे दोघं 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 झाले म्हणजे तरी बारा जण होते बा, जेवढा माझा अंदाज आहे बारा जण होते.
मग एका तंबूत किती जण मावंत मग तसे तुमच्या अंदाजानं?
आम्ही बाया बाया गेलो होतो एका तंबूमध्ये चार जणी, मस्त मावलो, मस्त झोपता आलं मस्त, तर चार जण मावते एका तंबूमध्ये. तर तसं तुम्हाला मग तंबू अं, दोन चार सहा घेऊन या, असो जवळ राहिला तर काही फरक नाही पडत. हो नाही का बा, लागत नाही का तेवढा? अजून येताना कोणी वाढलं आम्ही येतो म्हटलं तर मग
तो मग पैशाचं कसं करता मग? का एकाच्याच खिशातून काढणं जमणार नाही पैसे. हं?
ते तर स्वाभाविक गोष्ट आहे, सगळे मजा मस्ती करून पैसा काही एकच लावून काय नाही, सगळ्याच्या खिशातून पैसे निघाले पाहिजे. मग आपण पहिले वर्गणी करावं काय मग? हा पैसे काढून घ्यावं काय जेवढे किती किती घेतात असं, मग सामान सुमान आणायला जा.
आता पहा, आता काही वर्गणी करायला टाइम नाही आहे आपल्याजवळ. हं? तर असं करतो मी माझ्याजवळून घेऊन येतो सामान, जे काही लागते ते मा खिशातल्या पैशातून मी घेऊन येतो, आणि मग लागन तो जेवढे देवाचे आहे तेवढे तेवढे तुम्ही घेऊन देता मुले. कसं
जमते ना सरपंच भाऊ, तसंही जमते, करा मग, जा मग घेऊन या मग पटपट
तंबू मग सहा कानू काय पाच आणले तर?
घेऊन या ना, साक घेऊन या, घेऊन या साक.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, सहा घेऊन येतो, तसे लोक जास्त आहे तर पाहिजेच. चला मग आता चौघही चालता काय का दोघंच चालता? नाही का सरपंच भाऊ, दोघंच कसं आणू का एवढं मोठं सामान? चला ना चौघही, हा दोन गाड्या चौघ जण होऊन जाते. हो चला चला चौघही चला.
चला हे तर आणते आता सामान, आपण काय करता आता? हम्म आता काय, आता आराम करून घ्या, माणसं येत वरी, मग तिथं तंबूत काही झोप नाही येत बापा. चला मग आरामच करून घ्या अजून काय. <laughs> काय होतंय तुम्ही झालेली तयारी मोडली बापा. हा आता पासल्या बाहेर तू तयारी झाली, मी कधीची तयारी करून उभी होती तिथं, तेव्हा नाही तुला काही वाटत का आपली ननदबाई तयारी करून उभी राहते आणि आपली वाट पाहत राहते तर? हा तयारी करून मोडली म्हणतं काय मोठी काय खूपच तयारी केली का तुला मोडली म्हणतं? हे बाई इंदिरा, मी तुला मागच्या वर्षी बी कल्ला केली होती का जाऊ नको हो. काय ते फालतूच हे नाटकं करता, जंगलात जाता तिथं खाता तंबू बांधून पाण्या पावसाचं कल्ला केली होती तरी तू ऐकली नाही. तिकडून आल्यावर कसं तुला सर्दी खासी सर्दी खोकला ताप फनफन झाली होती. हा सारा अंग दुखत होता. हा कायले तरी नाटकं करता बापा. कोण काढलं ह्या वर्षी अजून उठून उभं केला, कोण हुपकावला तुला अजून?
काही नाही होत ना माय, सारे लोकच चालले. न सर्दी खोकला काही घरी राहिल्यानं नाही होत काय? आणि ठेल्यावर जातो, येता येता पाणी तर लागतेच, मजा येते थोडीशी बायकाई संग. कोण नाही काढलं आणि कोण नाही हुपकवलं, सारे माणसंही चालले आणि बायाही चालल्या या वर्षी, माणसं बी चालले या वर्षी.
माणसंही चालले? कोणते माणसं चालले?
सगळेच चालले, जे मेन मेन आहे ते सगळेच चालले. चला ना तुम्ही बी. शांताबाई बाया म्हणाल्या की तुम्हाला बी घेवायचा, तुम्ही चांगले आहे, त्याले तुम्ही लय आवडता, तर त्या म्हणे तुम्हाला बी घेवायचं आहे म्हणे, तर चला तुम्ही मा संग. सगळ्याचे नवरे येते ना, माझ नवरा नाही राहील तर मला बरं नाही वाटत. <laughs> तर चला तुम्ही बी मा संग, आपण दोघे जाऊ.
मग वावर वावर कोण पाहिन मग?
आता घातलं ना पेरून, ढोरं वासरं येते का आपल्या वावरात? नाही ना, तर दोन चार दिवस काय होते, राहू द्या ना. आता त्याईले कायले नाही तो, हा जवायला बी घेऊन जातो काय? काऊन माय, जवाई घरी पाहिजे काय? नाही हो तसं नाही, घरी कायले अं, म्हणलं अं, जा घेऊन जा, जा दोघंही जा बापा, जा करा तुमच्या मनानं. तू तर ऐकशील नाही हो इंदिरा, जा करा जा. बरं रमा, तू जाऊ नको मग धाब्यावर आता दोन एक दिवस, आम्ही जंगलातून येतो रे, काही जाऊ नको, आराम कर मस्त, नाही तर चाल मग जंगलात चालतं काय तर. नाही बापा मी नाही येत, मी जंगलात येईन तर मग म्हणू बी मागं लागन, शाळा आहे ना तिची, शाळा पडन तिची. नाही मी नाही येत, राहू द्या, जा तुम्ही, मी राहतो घरी, आराम करतो मी, अ, साफसफाई घे आहे ते करून घेतो. हा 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 करून घे करून घे, साफसफाई करून घे, आम्ही मग जातो आता. काही चालले आजच चार एक वाजता. जा बापा जा, पाहिजे जास्त पाण्यात नको ओले हो जा. हं? माय आता फिकर नको करू ना, आम्ही हाव ना दोघं नवरा बायको, आणि आम्ही मोठे आहो का लहान आहो काय? फिकर करून राहिली तू, फिकर नको करू, तू फक्त चांगली राहायचो ना माय. आईले देजो हा दोन चार दिवस मायले. तुम्ही काही फिकर नको करा, आहे ना धनश्री आहे, धनंजय आहे, मी आहो, हे बी आहेत, हो सगळेच आहे तर तरी म्हणतो. बोल्या हे पाय, घराकडे वावराकडे बैल म्हशी गाई चांगले पाहिजो. हं? आम्ही आता दोघंही चाललो जंगल कॅम्पिंगले, जंगलामध्ये. हं?
जंगल कॅम्पिंग? आता बाबा येऊन राहिले काय तर? असं अचानक अचानकच ठरवलं काय? काय आई, काही बी काही बी अचानकच करता काय? हं? काही तरी.
हो ते बाबा येऊन राहिले, दोघंही चाललो आम्ही. अचानक नाही ठरवलं, सकाळीच पासून गोष्टी सुरू आहे, सकाळीपासून गोष्टी सुरू आहे. ते बाबा सरपंच भाऊ, ते शामराव भाऊ, रामलाल भाऊ गेले सामान सुमान आणाले, तंबू गिंबू आणाले, तर बाया माणसं आम्ही सगळे चाललो. तर म्हणून तुले सांगून राहिली मी का बैल गेलं बरोबर वावरात नेऊन बांधून देत जाजो सकाळी, आणि चारा पाणी टाकून देत जाजो. हं? आणि तिकडून लवकर येऊन वावरातून बैल घेऊन येजो. हा
काय आई तू बी पण मागच्या वर्षी माहित आहे ना तुले आराध्या किती अवसरली होती, तू नाही दिसली होती तर. हं? ताप येऊन गेलता तिले, तू आली तेव्हा ते चांगली टणक झाली, तेवढंही नाही समजत काय आई तुले. आता आराध्याला सोडून अजून आठ दिवसासाठी चालली जाशील काय?
आता काही नाही होत रे, आता सवय झाली तिले, जराशी मोठी झाली. ती लहान होती, अंगावरची होती म्हणून. आता काही नाही. आणि आता काही जास्त दिवसाची नाही करत आम्ही, बातच येऊन जातो.
जा मग बा आई, बरोबर जा मग, पायजा तिकडे सांभाळ जा गड्या बरोबर मग, नदी नाल्याकडे नको जा जा.
नाही रे, आम्ही सांभाळूनच जातो, सांभाळूनच पाहतो आम्ही. आम्हाला समजते ना, खतऱ्याचा अहसास आम्हाला पहिलेच होते. आम्ही बरोबर पाहू पाहू सांभाळूनच करतो. आणि तू पाय इकडे गाई गी बैल गेलं बरोबर पाय, हा होईल तर नेऊन बांधजो, नाही तर घरीच आपला चारा पाणी करून देजो. हं?
पाहतो मी ते बरोबर पाहतो, लवकर येऊन जा जा वापस.
हो लवकर येऊन जातो. आणि गौरीले तरात देजो नको, हं? नाही तर आई नाही आहे तर आता मीच आहो या घरचा राजा. हा तर गौरीले अं, हे बन ते बन, असं कर तसं कर, हा डरका तिच्यावर डरकानी टाकजो नको, तिच्यावर बॉस बनजो नको तू. हा
नाही देत ना आई, तू काय तरास देतो का दिली मी काहीतरी? नाही देत मी तरास गिरास, तू फिकर नको करू.
हो बा, नाही तर बस मी जावा आम्ही जावा जंगल कॅम्पिंगले, गौरीनं चाललं जाऊ माहेरी. <laughs> असं नाही झालं पाहिजे बाबा.
नाही होत, कसंच नाही होत, जा तुम्ही.
बर आले बा शांताबाई, माणसं आले, उभे आहे बा तिकडे उभे आहे ते. आणलं ते ना सगळं सामान सुमान. तर घे बरं तुझ्या घरून स्टोव घे आणि त्याच्यामध्ये ते तेल गिल भरून घे आणि अं, तवा कोपर हे घेऊन घे तुझ्या घरून, एक दोन गंज घेऊन घे. असं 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 आले काय मग? हे स्टो आहे मा घरी, स्टो अं, गंज हे ते मा घरून घेऊ का? सगळेच भांडे घेऊन घेऊ का मग? आणि प्लेटा हो, प्लेटा प्लेटा अं, प्लेटा ताटं घ्यावा लागन मग, ते घेऊ का? एक पोतच भरून मग मोठं पोतच भरून घेऊ काय? नाही नाही, ते ते डिस्पो प्लेटा आणल्या ते ते कागदाच्या नाही राहते का ते लग्नात वापरते आता, त्या तशा आणल्या ते ते प्लेटाही आणले आणि ताटही आणले, त्याचं काही करायचं नाही. फक्त तू स्टो घे एक, एक कोपर घे, ताट घेऊन ये एक लहानसं, पीठ गीट भिजवायचं काम पडलं तर ताट घेऊन घे, आणि एक गंज घेऊन घे, चमचा घेऊन घे, दोन गंज घेऊन घे. भात वरण मांडायचं असलं तर ते करणं होते. दोन गंज घेऊन घे, चमचा घेऊन घे आणि महत्वाचा तवा तेवढं घेऊन घे बस. ठीक आहे मग, म्हणजे माघरून मी फक्त भांडेच घेऊ काय? जे जे गरज पडन ते ते भांडे मी मा हिसाबानं घेऊन घेतो नाही? हो त्या घरून भांडे घे, मी लागन तर अं, तुरीची डाळ घेऊन घेतो आणि गहू गहू नाही तांदूळ घेऊन घेतो. हं? ठीक आहे ना. अजून कोण कोण काय काय घेऊन राहिलं तर मग ते मुन्नी पीठ घेतो म्हणते आणि कमलाच्या इथून मिरची हळदचं पाकिट घेतो म्हणते ते. हो जमते ना. माणसाईनं काय काय आणलं तर आता घे ना तू सामान सुमान घेतो घरून, काय भांडे भांडे तिथं आले या माणसं त्याला विचारून घेतो काय काय आणलं तर. मी जातो तांदूळ काढतो ना, अं, तुरीची डाळ काढतो. अं, बरं बरं ठीक आहे, काढ मग जा, मी घेतो पटकन भांडे. गौरी
बरोबर झालो इचून बारा जण नाही.
हो सरपंच भाऊ, अजून अं, अंबालाल भाऊ होते ना काल, तर इथंच होते ना, ते येतो म्हणत काय ना? हा हो शांताबाई काय म्हणते, बेबीबाई नाही येत म्हणते का? ना हा पार्वती तू पोरगी वा, त्या पोरीला कुठे टाकली एकटं? नाही नाही गंगा, आम्ही नाही येत, दोघंही नाही येत आम्ही. काय लहानशी पोरगी घेऊन काय जंगलामध्ये येवावं, बेजारलं गिजारलं लेकरू तर. हा आणि तिची शाळा बी आहे, तर आम्ही नाही येत, तुम्ही जा तुम्ही. काय हो आता येतो म्हणत होती ना काल, आता अजून काय झालं तुम्हाला? हो जी भाऊ येतो तर म्हणत होते ना.
हो म्हणत होतो येतो म्हणून, पण नाही, आता विचार बदलला, नाही येत आम्ही आता. लेकरू घेऊन पोरगी कुठं ठेवा मग आम्ही, आणि पोरगी घेऊन जंगलात काही बरोबर नाही ना, भेजारली भाजारली काहीले, म्हणून आम्ही नाही येत आम्ही. जा तुम्ही जा ना, या मजा करून मस्त.
ठीक आहे बा, मग आता मग दहाच जण राहिलो नाही, पाच माणसं आणि पाच बाया. विचारून पाय ना हो शांताबाई बेबी बाईले, नाही तर म्हणून का मा भाऊजाईनं विचारलं नाही बापा. हं? हो गड्या गंगा, असं होऊ शकते. मग जाऊ का मी पटकन, येऊ का विचारून? पटकन येतो विचारून. चालता काय म्हणतो? हा नाही म्हणतो असन तर मग ठीक आहे, मग आपण निघून जाऊ पटकन. मग तेवढे नाही समजत का तुले? माय बाई, माया लक्षातच नाही आलं गड्या. अ, गोल्याचे बाबा येतो मी, बेबी बाईले विचारून येतो मी, ते भाऊले बेबी बाईले विचारून येतो काय झालं तर, येत येत का नाही येत, नाही तर आपण निघून जाऊ आणि ते नाही येवा तर आम्हाला आमच्यासाठी थांबलेही नाही म्हणून. हा येतो मी पटकन विचारून.
ये मग पटकन ये, गोष्टी हाकलत बसू नको तिथं घंटाभर, पटकन जाय आणि पटकन ये.
हा अशीच जातो अशीच येतो.
हा जाय जाय ये पटकन.
आणि विमलाताई बी येतो म्हणे काय ना?
ते तो नाही म्हणते, तो नाही येत म्हणते.
म्हटलं का ते ना तुमच्याजवळ? विमलाताईनं नाही म्हटलं बा आमच्याजवळ.
त्या भाऊन म्हटलं गंगा भेटला होता तो, म्हटलं त्यानं नाही येत म्हणे आम्ही.
मग ठीक आहे बापा, नाही तर बस गावामध्ये भांडणं नाही पाहिजे बापा.
कायचे भांडणं? हे एवढं सामान काय होय, हे थैले भरून हे टपात हे भांडे कुंडे होय काय?
हो ना, हे शांताबाईनं भांडे कुंडे आणले स्वयंपाकाला जे लागते ते, आणि म्या तांदूळ आणि तुरीची डाळ घेतली.
आणि म्या पीठ घेतलं बापा गव्हाचं.
बस जमलं.
आणि तुम्ही काय काय आणलं तर?
आम्ही पहा आम्ही काय काय आणलं, एक तर तंबू आणले, ठीक आहे, अजून मॅगी घेऊन आलो, तेलाचे पाकिट घेऊन आलो, हळदीचे पाकिट, मसाल्याचे पाकिट आणि मीठ, किराण्याचं खावा पिवाचं जेवढं लागते तेवढं सगळं घेऊन आलो आम्ही.
अं, जमलं मग, आपल्याला येत वरी सरलं नाही पाहिजे. माचीसा घेतला? माचीसा आणलं? माचीसा
आणले आणले, माचीसाई आणल्या.
आणि ते ताट आणले जेवाचे?
हो हो ताटं पहिले आणले बा, ताटही आणले.
चला चला, बेबीबाई नाही म्हणते, नाही येत म्हणते. अमाय नाही म्हणते का बेबीबाई? काऊन? काल तर ते भाऊ हो म्हणे ना. तर बेबीबाई नाही म्हणते, क- म्हणते कल्पना अशी आहे, मग काही झालं गेलं तर तिच्या जवळ व्हाय पाहिजे म्हणते, त्याच्यासाठी नाही येत त्या, नाही म्हणते.
गीताई नाही म्हणते, तिचा नवरा म्हणते म्हणते का गाई कोण चारण, आणि मग तो तर एकटा तर तिला पाठवत नाही.
चला मग आता उचला आपलं आपलं, चला वा वा रवाना. कोण कोण किती जण हवा पण मोजून घ्या इथूनच.
आ, एक दोन तीन चार पाच माणसं, पाच बाया, दहा जण झालो. चला मग.
चला मग उचला घ्या.